अहो पंचवीस वर्ष विरोधी पक्षात होतो, सत्ताधारी पक्षात का आलो?
का?
तर चांगलं खातं मिळेल म्हणून.
मग?
पण मिळालं काय? दुष्काळ खातं. खायला निदान सुकाळ खातं तरी द्यायचं.
सुकाळ खात?
अहो म्हणजे महसूल खातं, नगर विकास खातं, हे खातं ते खातं, ज्या खात्यात खाता येतं ते खातं. अहो काही आमदारांचं बरं असतं बघा. अहो रसिकतेच्या नावाखाली जाऊन बसत्यात तमाशाला. तसं आपलं गुणवंतराव, आम्ही आपलं बसलोय दुष्काळी दौरे करत. <laughs> बरं ते जाऊ दे, आपला दौरा कुठल्या कुठल्या भागात आहे?
हे म्हणजे बघा आपलं वनवासवाडी, ओसाडवाडी, खरकटवाडी.
म्हणजे तुमच्या सासूरवाडीलाच आहे म्हणा की. अहो काय सेक्रेटरी, तुम्हाला काही लाज लज्जा आहे का? अहो दुष्काळाचा दौरा चांगला थंड हवेच्या ठिकाणी काढायचा. माथेरान, महाबळेश्वर, लोणावळा, खंडाळा, हे खळा ते खळा.
सॉरी सर, पुढल्या दुष्काळात ही चूक दुरुस्त होईल.
काय झालं? लक्षात ठेवा. आणि आमच्या वाहनाची तयारी झाली का?
Yes sir.
आणि हे काय घेऊन फिरताय बरोबर बोचक?
सर, हा आपल्या गाडीचा ड्रायव्हर आहे.
हा गाडीचा ड्रायव्हर? अरे आमची एशी कॉन्टेसा, आतमध्ये फ्रीज, सगळ्या सुखसोयी, आणि ती चालवायला हा रिक्षाचा ड्रायव्हर घेऊन कुठे फिरताय?
साहेब, हा माझा मेवणा आहे.
काय?